जिल्ह्यातील अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर ग्रामीण पोलिसांचे छापे, सहा गुन्हे दाखल, अठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील मालेगाव तालुका व जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हातभट्टीच्या दारूचे अवैधपणे गाळप करणाऱ्या एकूण सहा ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून सत्तर लिटर गावठी दारू, तेराशे साठ लिटर रसायन असा एकूण अठ्याहत्तर हजार रुपयांची गावठी दारू, रसायन व इतर साधन सामुग्री जप्त करून संबंधितांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याखाली सहा गुन्हे दाखल केले आहेत. या धाडसत्रात जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सौंदाणे शिवार, दहिवाड शिवार, येसगाव शिहा शिवार व जळकू शिवारातील अशा चार ठिकाणी व जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील ताहाराबाद शिवारातील दोन ठिकाणांचा समावेश आहे. सदर मोहिमेदरम्यान पोलिसांनी अवैध दारू गाळप करणाऱ्या ठिकाणांवर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील डोंगरदऱ्या, नदी नाल्यांच्या लगत असलेल्या गावांमध्ये गावठी दारू हातभट्ट्यांवर छापे टाकून पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन पथकांनी कामगिरी केलेली आहे. अवैध व्यवसायासंबंधी नागरिकांनी माहिती द्यावी, माहिती देणाऱ्या इसमाचे नाव गुप्त ठेवले जाईल असे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी स्पष्ट केले आहे. त्याचप्रमाणे गाव हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी नाल्यातील दूषित पाणी, नवसागर, बॅटरीचे जुने सेल, युरिया यासह मानवी जीवनास अपायकारक असणाऱ्या रासायनिक पदार्थांचा वापर केला जात असल्याचे आढळून आले असून अशा प्रकारचे गावठी दारू हातभट्टीचे अड्डे आपल्या परिसरात सुरू असल्यास पोलिसांना तात्काळ संपर्क करावा असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.